कविता सादर करण्यासाठी जान्हवी कुलकर्णी हिला मी मंचावर आमंत्रित करीत आहे. तिला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करीत आहे.
धन्यवाद. माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता 7वी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. धाराशिवचे ज्येष्ठ बालसाहित्यिक पंडित कांबळे यांच्या विहार गाणी या बालकविता संग्रहात एकूण 52 कविता आहेत. मी त्या सर्व कविता वाचल्या व मला त्यापैकी भारत माझा ही कविता खूप आवडली. ही कविता मी आज आपणासमोर सादर करीत आहे. भारत माझा झाला मुक्त, रचले त्यावर अनेक सूक्त, सारी सत्ता आली हाता, उंच झाला आपला माथा, गेले त्यांची करू आरती, जागे ठेवू त्यांची स्फूर्ती, करू वंदन हात जोडत, जय हिंद जय भारत, करू वंदन हात जोडत, जय हिंद जय भारत. धन्यवाद.